आपल्या सर्वांचं मी Greaves Cotton Allied Company Employees Union AITUC संलग्न या संघटनेच्या वतीनं या अधिवेशनात स्वागत करतो. माता भगिनींनो, आज आपण बघतोय की कुठलाही पक्ष असो, कुठलीही संघटना असो, ही सगळ्या पैशाच्या आणि प्रसिद्धी आणि प्रतिष्ठेच्या पाठीमागे धावताना आपल्याला दिसतात. गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे जे पक्ष आणि जे ज्या संघटना आपण बघितल्या, आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, परवा तिसऱ्याच पक्षात लोक दिसतात. परंतु निसर्गाचा नियम आहे, त्यांचाही दोष नाही आहे. झाडाची मुळं ही नेहमी ओलाव्याच्या दिशेने वाढत असतात. परंतु आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की व्यासपीठावरील लोकांनी आपल्यासाठी निस्वार्थीपणे कुठल्याही पदाचा, पैशाचा, मोहाचा अपेक्षा न करता जे लोक मूलभूत सुविधांसाठी पासून वंचित आहे अशा लोकांची संघटना बांधली पाहिजे, त्यांच्यासाठी लढलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी जी संघटना उभी राहिली ती आयटक संघटना आणि या व्यासपीठावर जे पदाधिकारी उपस्थित आहेत यांच्या सर्वांसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा. आपण जे काम करत आहात, लोक म्हणतो घरगाडा चालतो, कोण म्हणतं गावगाडा चालतो, कोण म्हणतं शहराचा गाडा चालतो, परंतु मी म्हणेन की जगाचा गाडा तुमच्याशिवाय चालू शकत नाही, हे त्रिकाळ सत्य आहे. ऑफिसमध्ये असलेली महिला असो किंवा राष्ट्रपती पदापर्यंत असलेली आपले माननीय राष्ट्रपती असो, या संघटनेतील तुमच्याशिवाय हा देश पूर्ण चालू शकत नाही. आणि स्वतःला कधीही आपण असं समजू नका की आपण हे काम करतो आहोत. आपण या ज्या ज्या ऑफिसमध्ये कॉर्पोरेटमध्ये असतील आम्ही बघतो, किंवा MLAs असतील, MPs असतील, राष्ट्रपती पदापर्यंत ज्या महिला काम करतात या तुमच्या मदतीशिवाय आणि तुमच्या कार्याशिवाय करू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. भगिनींनो, मला दुसरं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आपल्या मागण्या काय. महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळासाठी पूर्णवेळ अधिकारी पाहिजेत. घर कामगार मोलकरीण वृद्धापकाळासाठी शासनाने दरमहा पेन्शन दिली पाहिजे. तिसरी आहे की त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती दिली पाहिजे. घर कामगारांसाठी घराच्या योजना लागू झाल्या पाहिजे आणि घर कामगारांचा सर्वे करून त्यांना दारिद्र्य रेषेखालील कार्ड दिले पाहिजे. ह्या मूलभूत सुविधा आहे, या मागितल्याच नाही गेल्या पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की हा आपला हक्क आहे आणि हा शासनाने 100% आपल्याला मिळवून दिला पाहिजे, असा ठराव मी या ठिकाणी मांडतो. दुसरी गोष्ट, या संघटनेचं मी वाचलं की 2005 साली जी मुहूर्तमेढ रोवली ती कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी रोवली. त्यांचा फार कमी सहवास आम्हाला लागला कॉम्रेड. पुण्याच्या एका अधिवेशनामध्ये आम्हाला त्यांनी 2 दिवसाचं वर्कशॉप आमच्या संघटनेने आयोजित केलं होतं आणि नेतृत्व कसं असावं, कोणत्या वर्गासाठी काम करावं याच्यासाठी त्यांनी आम्हाला एक वर्कशॉप आयोजित केलं होतं. अशा धुरंधर नेत्याचा काही समाजकंटकांनी वध केला आणि त्याचा निषेध म्हणून मी कालच टीव्हीवर बातमी ऐकली की त्यांच्या मारेकऱ्यांना काल जामीन झाला. अक्षरशः वाईट वाटलं की इतक्या निस्वार्थीपणे इतक्या तळागाळातील लोकांसाठी काम करणारा नेत्याला मारलं जातं आणि त्यांचे मारेकरी जामिनावर सुटतात. काल खरोखर हळहळ झाली. मी आयोजकांना किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पण मी एक विनंती करतो, हाही एक ठराव मांडा की त्यांचा जे जामीन झालेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा आणि त्याचा निषेधाचा ठराव आपण मांडावा, असे मी एक आपल्याला विनंती करतो. आणि या संघटनेसाठी जेव्हा काही आर्थिक मदत असेल, काही कुठल्याही प्रकारची, Raju Desale सरांना मी विनंती करतो की त्यांनी आवाज द्यायचा आहे. मान्यवरांचं व्यासपीठावर स्वागत झालं, सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.